राम राम मंडळी, नमस्कार. काल आपला मित्र हितेंद्र हितेंद्रनं काय सुंदर एकदम कथा पुढे नेलेली आहे. त्यानं काय ते काडेपेट्यांची आठवण करून दिली. प्रत्येक जण आपल्या बालपणात गेला असेल, मी नाही त्यानं नाही, प्रत्येकानं हे कधी ना कधीतरी केलेलंच आहे. तर ती कथा आता पुढं न्यायची आहे. पुढं नेणारा माणूस एक अवलिया माणूस आहे, क्रिएटिव्हिटीचा डोंगर. ओळखलत ना आपले विनायक शेठ बुटाले बाबा. हा, तर विनायक शेठना मी चॅलेंज दिलं. फारच वेगळे दोन असे शब्द मी त्यांना गुंतवायला सांगितले आणि ते शब्द काय होते माहिती आहे? गाजर आणि रोड रोलर. आता तुम्ही जो व्हिडिओ बघणार आहात तीन मिनिटं पूर्ण, म्हणजे तर मी तर माझे डोळेच मिटले, इतकं मी मग्न झालो आणि हसून हसून पुरे वाट. तर मी आता काही जास्त बोलत नाही. पहा तर मग येत आहेत विनायक बुटाले बुटाले बुटाले.
आयुष्यभर जमा केलेली काडीपेटीची छाप ती विकून लंडनमध्ये सव्वा एकर जमीन घ्यायचं माझं स्वप्न होतं. पण मला याची जाणीव होती की ते शक्य नाही आहे. त्यामुळे मनावर दगड ठेवून कुठलाही पुढचा मागचा विचार न करता मी ती सगळी छाप एका शेतकऱ्याला विकली. त्यानेही त्या बदल्यात मला चार लांब सडक गाजरे दिली. आता माझं लंडनचं स्वप्न तसं फार दूर नव्हतं. एका झाडाखाली बसून मी त्या चारही गाजरांचा फडशा पाडला आणि शिल्लक राहिलेली ती चार बोंड येऊन अंगणात पेरली. दिवसांमागून दिवस जात होते. दिवसाची रात्र करत मी त्या गाजरांना अखंड पाणी पाजलं. बघता बघता चाराशे आठ, आठांचे सोळा, सोळाचे बत्तीस आणि बत्तीसशे चौसष्ट गाजरं कधी झाली हे माझं मलाच कळलं नाही. आता मात्र माझं स्वप्न अगदीच हाकेच्या अंतरावर होतं. तो दिवस दूर नव्हता. मी लंडनच्या शनिवार बाजारात जाऊन ती गाजरं विकेन आणि जमा झालेल्या पैशांनी ती सव्वा एकर जमीन घेईन. एक दिवस ती सगळी गाजर गोळा केली, एका कापडात गुंडाळली आणि ते बोजकं पाठीवर मारून मी निघालो मुंबईच्या विमानतळाकडं. मला माहिती होतं की सांगली ते मुंबई चालत प्रवास हा शक्य नव्हता, कारण मी असंच चालत राहिलो तर माझं ते लंडनचं विमान कधीच निघून जाईल. त्यामुळे मी वेळेत शहाणा झालो आणि एका रोड रोलरवाल्याला लिफ्ट मागितली. त्याने तितक्या आनंदानं मला लिफ्ट दिली. आमचा दोघांचा प्रवास सुरू झाला. जाता जाता वाटेमध्ये मी त्याला माझ्या स्वप्नांबद्दल बोललो. त्यालाही मनापासून आनंद झाला. त्यानं मला भरभरून शुभेच्छा दिल्या. प्रवास होत राहिला, आम्ही जात राहिलो. कधी मला डुलका लागलाय माझं मलाच कळलं नाही.
आणि बराच वेळानंतर त्यानं मला अचानक उठवलं. म्हणाल, दादा उठा उठा, तुमचं मुंबईचं विमानतळ आलं. दचकून आनंदानं मला जाग आली. मी त्याचे मनापासून आभार मानले आणि पुन्हा एकदा ते बोजकं पाठीवर मारून मी खाली उतरलो. तो भरल्या डोळ्याने माझ्याकडे पाहत राहिला. त्यानं माझा निरोप घेतला आणि बघता बघता तो दिसेनासा झाला. काही वेळानंतर मी गोल फिरून मागं पाहतो तर तिथे एक मोठी पाटी लिहिली होती, कृपामय हॉस्पिटल म्हणून. ते त्या वेड्यानं मला चुकीच्या पत्त्यावर उतरवलं होतं. <laughs> त्याच्या बुद्धीच्या अक्षरशः मला कीव आली. पण मी माझा प्रवास चालू ठेवला, कारण मला ते पूर्ण करायचं होतं जे माझं अपूर्ण स्वप्न होतं. लंडनमध्ये सव्वा एकर जमीन.